नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. अगदी परवा परवा मी एक शॉर्ट व्हिडिओ पाहिला, त्यात त्या मेंटॉर सांगत होत्या की तुम्ही जर रोज काळ्या रंगाचे कपडे घालत असाल, म्हणजे अगदी एखाद्या कार्यक्रमाला, मीटिंगमध्ये किंवा गेट टुगेदरमध्ये काळा रंग वापरत असाल, तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांना असं वाटायला लागतं की तुम्हाला काळा रंग आवडतो आणि ते तुम्हाला त्याच रंगाचे कपडे गिफ्ट करतात. खरं तर मनापासून तुम्हाला तो कलर आवडत असतो का हो? हे उदाहरण यासाठी इथं घेतलं कारण जसे आपण वागतो, जसे आपण वावरतो, तशाच गोष्टी आपण अट्रॅक्ट करत असतो. अनेकदा आपण सहज म्हणून जातो, माझ्या मागच्या अडचणी काही संपतच नाहीत, एक झाली की दुसरी तयारच असते. खरं तर तुम्हीच त्या अडचणींना आकर्षित करत असतात हे वाक्य बोलून. आजकाल आकर्षणाच्या सिद्धांतावर तुम्हाला बरेच व्हिडिओ मिळतील, त्यात तुम्हाला याचा संदर्भ मिळेल. पण आता आपण त्या विषयात नको जायला. फक्त हे विचार मनातून दूर कसे करता येतील यावरती चर्चा करूयात. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना स्वतःशी बोलायची सवय असते किंवा मनात काहीतरी सतत सुरू असतं, पण ते जे काही सुरू असतं ते नकारात्मक असतं. एखादी गोष्ट सतत चघळत बसणं, कुणाशीही बोलताना तीच गोष्ट घेऊन विचार करत बसणं, मनकवडी व्यक्ती असल्याप्रमाणे समोरच्याकडे संशयाने पाहणे, आपण जसा विचार करतोय तसाच विचार ती व्यक्तीसुद्धा करते असा अनुमान लावणं, आपण परिपूर्ण आहोत पण आपल्यासोबतच अन्याय अत्याचार होतोय या भावनेला गोंजारत बसायचं. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण नकारात्मक गोष्टी अट्रॅक्ट करत असतो. माणसाच्या विचारांमध्ये त्याचे स्वतःचं आयुष्य घडवण्याचे किंवा बिघडवण्याची शक्ती असते. संशोधन असे सांगते की माणसाच्या मेंदूमध्ये एका दिवसात जवळपास पन्नास ते सत्तर हजार विचार येतात. हार्वर्डने केलेल्या एका संशोधनामध्ये असे आढळून आले आहे की माणसाच्या फक्त विचारांमध्ये आपली दृष्टी, फिटनेस आणि सामर्थ्य सुधारू शकण्याची ताकद असते. हे जर खरे असेल तर संशोधनामध्ये असेही आढळून आले आहे की आपल्या सर्व विचारांमधले ऐंशी टक्के विचार हे नकारार्थी किंवा एकसारखे असतात आणि याचा अनुभव आपण नेहमी घेतो. हे असेच विचार आपल्या प्रगतीमध्ये मोठा अडथळा ठरतात. दुर्दैवाने आपल्या मनावर सकारात्मक विचारांपेक्षा नकारात्मक विचारांचीच जास्त भिस्त असते. नकारात्मक विचार मेंदूच्या अशा भागावर परिणाम करतात जे डिप्रेशन आणि चिंतेला आमंत्रण देतात. या उलट सकारात्मक विचार आनंद आणि समाधानाचे कारण ठरतात. पण सकारात्मक विचार जास्त काळ टिकत नसल्याने त्याचे परिणामसुद्धा जास्त काळ टिकत नाहीत. जर आपल्याला हे परिणाम जास्त काळ टिकवावे असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या मनात जास्त काळ सकारात्मक विचार ठेवणे जास्त गरजेचं आहे.
मनात येणाऱ्या विचारांबाबत सजग असणं हेही तेवढं गरजेचं आहे. आपण नकारात्मक विचार करत आहोत हे आढळून आल्यावर लगेच स्वतःला थांबवणं हे तेवढंच महत्त्वाचं ठरतं. एक नकारात्मक विचार दुसऱ्या नकारात्मक विचारांना आमंत्रण देतो आणि आपल्याला काही लक्षात येण्यापूर्वीच आपण निराशा आणि दुःखामध्ये ढकलले जातो. त्यामुळे जेव्हा आपल्या मनात पहिला नकारात्मक विचार येतो तेव्हाच आपल्याला स्वतःला थांबवणं गरजेचं आहे. स्वतःला कामात गुंतवून ठेवा. असं म्हणतात की खाली दिमाग शैतान का घर, हे आपण लहानपणापासून ऐकत पण आलोय ना, आणि हे खरं पण आहे. तुम्ही कधीतरी अनुभव घेतलाच असेल, जेव्हा आपण काहीच काम करत नाही आहे, नुसतेच रिकामे बसलोय, त्यावेळेस आपल्यामध्ये इतके निकार नकारात्मक विचार येत असतात. आपल्याबद्दल किती वाईट घडलेलं आहे, आपल्या बाबतीत किती लोकं चुकीचा विचार करतात आणि मग त्यातनं काय मार्ग काढता येईल, आणि तो मार्गसुद्धा चुकीच्या विचारांचा किंवा नकारात्मक किंवा टोकाच्या विचारसरणीचाच असतो. एका संशोधनानुसार असंच पुढं येतं की मन आणि आपला विचार यांचा एक फार जवळचा संबंध आहे. त्याचबरोबर मन आणि छंद यांचाही जवळचा संबंध आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही काही काम करत नसाल किंवा तुमचा कुठला मोठा प्रोजेक्ट सुरू नसेल तेव्हा तुमच्या एखाद्या छंदात तुम्ही स्वतःला गुंतवून घ्या. त्याच्यामुळे नकारात्मक विचार तुमच्या आसपास भटकणार नाहीत, नक्कीच भटकणार नाहीत. त्यामुळे तुम्ही आपला एखादा छंद जोपासायला सुरुवात करा. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. नकारात्मक विचारांच्या कचाट्यात अडकणं तसं फार सोपं आहे. त्यामुळं आपल्या आजूबाजूचं वातावरण हे हेल्दी कसं राहील यावरती लक्ष द्या. दोन हजार तेरामध्ये झालेल्या एका अभ्यासानुसार असं सिद्ध झालेलं आहे की नकारात्मक विचार करणे ही एक अशी सवय आहे जी तुम्ही दुसऱ्यांकडून घेऊ शकता. त्यामुळे नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करणं हेही तेवढंच गरजेचं आहे. आराम करा. झोपेची कमतरता किंवा कमी झोप हे नकारात्मक विचारांना चालना देणारं एक मोठं कारण आहे. झोपेची कमतरता हे आपल्या मनावर परिणाम करते, जे चिंताग्रस्त, चिडखोर आणि रागीट स्वभावाला कारण ठरते. मानसशास्त्रज्ञांच्या मते झोप आणि मूड यांच्यामध्ये एक महत्त्वाचं नातं आहे. आठ तासांची झोप आपल्याला पुरेशी असते आणि नकारात्मक विचार दूर ठेवण्यासाठीही ती आपल्याला मदत करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन हा सुद्धा नकारात्मक विचार घालवून आपले मन सकारात्मक विचारांनी भरण्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. मेंदूच्या अभ्यासामध्ये असे आढळून आले आहे की मेडिटेशन मेंदूच्या नकारात्मक विचारांच्या भागाला निष्क्रिय करण्यास मदत करते. दिवसातून एकदा कमीत कमी दहा मिनिटं केलेले मेडिटेशन आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी मदत करू शकतं. आता नवरात्र उत्सव सुरू होईल. बघा प्रयत्न करून वातावरणातील सकारात्मक ऊर्जा तुम्हाला आपल्यामध्ये उतरवता येते का? हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.